नांदगाव मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार समीर भुजबळ हे पहाटे येवला येथे मतदान करण्यासाठी जात होते. मात्र रस्त्यामध्ये अपघातग्रस्त बस दिसताच तातडीने त्यांनी वाहन थांबवले आणि ते अपघातग्रस्तांच्या मदतीला धावले. मनमाड आग्राची मनमाड शिर्डी बस एम एच शून्य सहा एस चौऱ्याऐंशी अठ्ठावीस सकाळी सहा वाजता मनमाडहून शिर्डीकडे जात होती. अनकाई गावाजवळ ती बस आली असता सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास बस आणि ट्रक यांच्यात अपघात झाला. त्याचवेळी भुजबळ हे मनमाडहून येवला येथे मतदान करण्यासाठी जात होते. त्यांनी अपघातग्रस्त बस पाहताच आपले वाहन थांबवण्यास वाहन चालकाला सांगितले. त्यानंतर ते तातडीने अपघातग्रस्तांच्या मदतीला धावले. परिस्थितीचे गांभीर्य पाहून त्यांनी तातडीने अँब्युलन्स बोलवण्याचे व पोलीस स्टेशनला माहिती देण्याचे आपल्या कार्यकर्त्यांना सांगितले. त्यानुसार तातडीने माहिती देण्यात आली. त्यानंतर अँब्युलन्स अपघातग्रस्तांच्या मदतीला दाखल झाली. या अपघातात एक जण ठार तर पंधरा जण जखमी झाले. भुजबळ यांच्यामुळे जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. बसमध्ये एकूण पस्तीस प्रवासी होते, त्यापैकी पंधरा प्रवासी जखमी झाले. चालक भाऊसाहेब मोठा भाऊ गांगुर्डे गिरणारे हे मृत झाले. महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तसंकलन विभाग, नांदगाव.